एका खासगी शाळेत शिक्षिका असलेल्या महिलेचा पाठलाग करून आणि मोबाईलवर संदेश पाठवून त्रास देणाऱ्या पोलीस जमादारावर अखेर विनयभंगासह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. एवढेच नव्हे तर या व्यभिचाराची गंभीर दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी त्याला तडकाफडकी निलंबित केले. या कारवाईने जिल्हा पोलीस दलात खळबळ उडाली. निलेश पेंढारकर असे गुन्हा दाखल झालेल्या पोलीस जमादाराचे नाव आहे. तो महागाव येथील पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. पुसद येथील वसंतनगर परिसरात वास्तव्यात असलेल्या आणि खासगी शाळेत शिक्षिका असलेल्या महिलेचा जमादार निलेश पेंढारकर हा नेहमीच पाठलाग करायचा. तसेच तिचा मोबाईल क्रमांक मिळून त्याने त्यावर अश्लील संदेश पाठविण्याचा सपाटा लावला होता. हा त्रास असह्य झाल्याने संबंधित महिलेने या प्रकरणी वसंतनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. परंतु गैरअर्जदार हा पोलीस जमादार असल्याने प्रकरण चौकशीत ठेवून वसंतनगर पोलिसांनी कुठलीच कारवाई केली नाही. त्यामुळे पीडित शिक्षिकेने निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभाग अमरावतीच्या विभागीय अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मीनाक्षी सावळकर यांची भेट घेत आपबीती कथन केली. त्यानंतर डॉक्टर सावळकर यांनी पीडित शिक्षिकेला सोबत घेऊन पाच जुलैला जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांची भेट घेत पुराव्यानिशी व्यथा मांडली. या तक्रारीची गंभीर दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी वसंतनगर पोलिसांना संबंधित जमादाराविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यावरून वसंतनगर पोलिसांनी आरोपी जमादार निलेश पेंढारकर यांच्या विरुद्ध बांधवी तीनशे चौपन्न, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे तेवीस, दोनशे चौऱ्याण्णव, एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.